नमस्कार मी आज अशा ठिकाणी आहे भीमा नदीमधून उजनी धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सोडला आहे आणि निरानरसीपूर या ठिकाणी नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसलं आहे आणि इतकी मोठ्या प्रमाणावर हानी झाली की आज तो व्हिडिओ करायलासुद्धा आपल्याला जड जातं आहे हृदय भरून येतं ह्या शेतकऱ्याची जी, जी यशोगात आहे किंवा त्यांचे ज्या व्यथा आहेत त्या व्यथा ऐकून अक्षरशः डोळ्याला आश्रू येत आहे काल परवा एखाद्या महाराजाचा व्हिडिओ संगमनेरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला त्यांनी एक, एक कमेंट केली पूर्ण महाराष्ट्रभर त्याची चर्चा झाली पण शेतकरी हा अन्नदाता आहे याच्याकडे प्रशासनाचं दुर्लक्षच आहे म्हणावं लागेल तुम्ही बघू शकता उजनी धरणाच्या चुकीच्या धोरणामुळं आज प्रत्येक शेतकऱ्याला याचा फटका बसला आहे त्यांनी एकशे पाच टक्के धरण या महिन्यात आढवायला नको होतं इतकं मोठ्या प्रमाणावर पाणी अडवून ठेवलं आणि वरण विसर्ग खडक वाचला किंवा गार्डन या ठिकाणी ज्यावेळेस विसर्ग मोठ्या प्रमाणावर चालू झाला उजने धरणात पाणी असं झालं आणि एकदम असा लोंडा नदीला सोडून दिला आहे निरा नरसिंहपूर तसेच टणू गणेशवाडी या ठिकाणचे सर्व बंधारे पाण्याखाली गेले आणि निरा नदीला पण त्या बाजूनं पाणी आल्यामुळं निरा नरसिंहपूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्यात गेले अक्षरशः आम्ही गुडघेत पाण्यात थोडस चढावर या ठिकाणी थांबलोय तुम्ही आता बघू शकता या ठिकाणी नदी जवळजवळ दोनशे ते तीनशे फूट अंतरावर तिकडं नदी आहे आणि पाचशे चारशे फुटापर्यंत या शेतकऱ्याच्या शेतात वर पाणी घुसलय तर आपण या शेतकऱ्याची जी काय व्यथा आहे ती आपण या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत माझे नाव सचिन संजय ताटे राहणार निरा नरसिंगपूर तालुका इंदापूर जिल्हा पुणे पाण्यानं लय उचकांगी झाली एकर दीड एकर माझं पाण्याखाली गेलं आहे आणि ऊस बघायला आता आता सध्या असा आहे खडा होता पूर्णपणे ऊस आणि आता दोन दिवसाखाली पाणी आलं अचानक रात्रीचं पाणी आलं पाणी आलं की सगळं पूर्ण तुकडंच पाण्यात गेलं पूर्ण शेंड्यापर्यंत पाणी गेलं दोन दिवस पाणी राहिलं की पूर्णपणे पाणी जसं उतरलं तसा ऊस पडाय चालू झाला सगळा पूर्णपणे ऊस पडला आहे आता काय करायचं एवढं मोठी बरं ही केलं लेकरासारखं जपलं आहे आणि पुंजर आता अजून कारखान्याला तीन महिने टायमिंग आहे त्याची दुष्काळ भरपाई आता कोण द्यायचं एवढं कष्ट केलेलं वाया गेलं तर तहसीलदार साहेब आणि प्रशासन आपल्या जनतेचं रखवालदार असतात त्यांच्याकडे एक विनंती आहे आपली की नरसिंहपुर या परिसरात प्रत्येक शेतकऱ्याची हीच अवस्था झालेली आहे शासनानं अचानक पाणी सोडल्यामुळं आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि असं संकट बऱ्याच शेतकऱ्यांना वर आलंय तुमच्या शेजारी सुद्धा आसपास तुमच्या मोटर वगैरे सर्व पाण्यात गेलय सगळ्याच गेलय आपलं एकट्याच नाही सगळ्याच पंचनाम करण्यात यावे अशी माझे म्हणणं आहे गावातील कारभारी सरपंच किंवा जी काय ग्रामपंचायत बॉडी आहे त्यांनी कोणी आपल्याकडे संपर्क केला का कुठल्या राजकीय नेत्यांनी नाही तुम्ही कोणाला सांगितलं का फोन करून माझा असं मी आता केला तात्या कोतवालला फोन बर असं असं झालं तर बघू म्हणली काय अडचण नाही त्यांनी काय आश्वासन ठोस असं दिलंय का थो, तुम्हाला नाही काय अजून शासनाचा जर आला नाही म्हणलं का मला कारखान्याकडून काय अपेक्षा आहे का नोंद कुठल्या कारखान्याकडे निराभिमा कारखान्याकडे निराभिमा कारखान्याकडून काय अपेक्षा आहे का तुम्हाला नुकसानची आता काय अपेक्षा असावी वाटते काय आता एवढं लुष्का झाली म्हणजे अजून कारखान्याला तीन महिने टायमिंग आहे एवढं मोठं लहानाचं मोठं करून जर सांभाळायचं म्हणलं ना असं जर अचानक पाणी येऊन जर झोपायचं म्हणलं बघू वाटत नाही माती सगळी झाली सध्या तुमच्या शेतात पाणी आलंय तर तुमचं नुकसान नेमकं काय झालंय का तेवढं झालंय गाळावाड बसलय सगळं आण फुटल्यावर कारखान्या कार कार येत नाही लवकर हे काय करायचं आता तीन दिवस झाले जेवलो नाही पाणी बघून अशी परिस्थिती आहे माझी पोटच्या लेकराप्रमाणे पीक जपलं आणि आज ही अवस्था झाली ही अवस्था झाली मारा हे बघून तुम्हाला प्रशासनाला काय मी घरी जाऊन विचाराला कोणाला मी नाही घरच्यांना मंडळी नाही तीन दिवस आला जीव नाही जवळजवळ पंचवीस तीस हजाराचा मटेरियल टाकला ह्याला आणि एकर झोपला हे पूर्ण जो आपला गावाने रात्रीच या ठिकाणी पाणी आलं आणि या येऊन बसायला रात्रीच तर तो अनुभव कसा होता परवा दिवशी आलो तर आजगर माझ्या हातात बर आणि आसमानी आणि परत सुलतानी संकट अशीच परिस्थिती झाली हा टिकतच नाही दोन दिन वाव अंदाजे नुकसान किती होईल असं वाटतंय तुम्हाला हो या दीड होणार शेतकरी जो अन्नदाता आहे याची परिस्थिती बघा तुम्ही कशी आहे बघू शकता आपण आज गुडघेत त्या पाण्यात पोटात पोटा तीन दिवस झाला अन्न नाही अशी परिस्थिती आहे या ठिकाणी ताटे यांचे शेजारी काळे म्हणून आहेत शेतकरी त्यांची तर ह्याच्या पेक्षा बेकार अवस्था झालेली आहे त्यांच्या पूर्ण शेतात पाणी गेलंय तर त्यांचं मनोगत आपण थोडक्यात घेऊया नाव सांगा सर्व काळे राहणार नरसिंहपूर तालुका इंदापूर लागण केली पाणी आलं सगळे बुडून गेली नांगरून फन सरी काढली बेन इकत आणले उगवले थोडे थोडे आलं पाणी त्याला काय आता लागणे किती पाणी आता पाणी इतकं पाणी त्याच्यात केळी बोलली लोकांची खरे काय नाही मग आता लागण बुडली अचानक पाणी आलं म्हणून बोलली मग काय ह्याच्या आधी आलंच नाही इतकं पाणी येतच नव्हतं पंधरा सातला लागणी करते लोक म्हणून केली लागण आम्ही पाणी रात्री झालं रात्र झालं की तर आपण बघू शकता या शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की माझी जी काय लागवड केली त्याला जो खर्च झालाय तो पूर्ण पूर्ण पाण्यात गेला पाण्यात गेला सगळं पाण्यात गेलं काहीच राहिलं नाही हो ते बी गेलं <laughs> बरं तर एकंदरीत अशी परिस्थिती आहे तुम्ही बघू शकता ह्या बी इतकं पाणी मोठ्या प्रमाणावर आलंय नरसिंहपूर काठच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी आहे ऊस पूर्ण पाण्यात आहे आता आपण समोर बघू शकता ऊस पूर्ण जवळजवळ अर्ध्याच्या वर आहे गिरजाबा ईश्वर घोडके समाधान ईश्वर घोडके बाबा हाताने खुरपान केलंय मी रातो ना दिवसाला लय राती टाटर बुलडा मोटर बुलडी एका रातीत पाणी समधा ऊस बुलडा याला दिसतो ऊस बुलडा समजा समद बुलडा या खालीच्या खाली सार सारा पाणी आले माळव्यात ऊसात आणि दिवस आम्ही मेहनत करतो या हो काय करायचं सांगा बर शेतकऱ्यांनी काय करायचं किती कष्ट करायचं शेतकऱ्यांनी आ अव शेत हा ला पोटाला भाकर सुद्धा खात नाही आम्ही काय करत नाही काय करायचं तुम्ही सांगा आम्हाला काय आ आता मग तुम्ही सांगितलं जवळ जवळ दिवस झालं पाण्याचं मोठ्या प्रमाणावर पाण्या होतात आणि मोठी बुक पळून गेली पळून गेली नव्हती तीन दिवस आम सुद्धा खाल्लं नाही बघा आमच्या चेहरा तर बघा कसा आहे ते हा तर शेतकरी मित्रांनो बघा शेतकऱ्यावर जे आसमानी संकट आलंय केवळ फक्त उजनी धरणाच्या आणि जर उजनी धरणात ऐंशी ते नव्वद होता तेवढा जर ठेवला असता तर वरून आलेला विसर्ग त्या ठिकाणी आज आढळत आला असता आणि ह्या आजींची प्रतिक्रिया जी आहे ती हृदय हे लावून आहे तुम्ही बघू शकता तुम्हाला अपेक्षा आम्हाला काय शासनाकडून वैशेश भरपाया त्यालाच आम्ही अजून मटेरियल घालू काय करू थुर उसाच्या तोंड पातोर गावातल्या कोणाला फोन आला का ऊस तुमचा पाण्यात गेला राजकीय कोणी नाही आम्हाला कोण सुद्धा नाही आमची आमची वस्ती जर सारी बुलडी तरी दोन तीन दिवसात तुमच्याकडे प्रशासनाचं कोण माणूस आल काय नाही कोण सुद्धा नाही बर हे जे पाणी आता घुसले तुमचा हा एवढा मोठ्या प्रमाणावर ऊस आहे दोन ते अडीचक्रात क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये पाणी किती प्रमाणात तुमचा ऊस आता नुकसान काय झालंय नुकसान काय झालंय ऊसावर निम्यापर्यंत पाणी आलं आणि त्याच्यावर माती गेली आणसा फुटले गे आता तीन महिने कारखान्याला टायमिंग आहे कोण जबाबदारी घ्यायची आता ह्याची लहान लेकरासारखं जपलेला ऊस आहे पूर्णपणे पडलेला आहे पाणी येऊन असा झोपलेला आहे सगळा पण अजूनपर्यंत जर कोण आलेला नाही बघू शकता शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यावर जे आज आसमानी संकट आलं आहे हे केवळ प्रशासनाच्या गलतान कारभारामुळे आलं आहे शासनानं वेळेत जर धरणाचं पाणी टक्केवारीनुसार अडवलं असतं तर आज निरा भीमा नदीकाठच्या आणि निर नदी काठच्या शेतकऱ्यांवर ही परिस्थिती आली नसती तर तुम्हाला मीही एक पत्रकार म्हणून आणि एक शेतकरी पुत्र म्हणून या शेतात तुमचा फोन आलेले आलो आणि तुमची जी काय परिस्थिती जाणून घेतली आणि ही ह्या व्हिडिओला आपल्याला कुठंतरी यश मिळालं पाहिजे तर शासनानं याची दखल घेऊन या शेतकऱ्यांना नरसिंहपूर पंचकृषीतील शेतकऱ्यांचं पंचनामा करण्याची आवश्यकता आहे आजपर्यंत कुठलाही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही तर अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्यांची काय अवस्था आहे ते येऊन प्रत्यक्ष पाहणी करून याचा पंचनामा करून शेतकऱ्याला योग्य ती मदत द्यावी